आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि आयुक्तांनी केली चक्क टू व्हीलर वरून उन, भर उन्हात शंभर फुटी रस्त्याची पाहणी ठेकेदारासह अधिकाऱ्यांना कडक शब्दात सूचना सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी त्यांच्या कार्यतत्पर डॅशिंग कार्यपद्धतीमुळे समस्त महापालिका क्षेत्रातील नागरिकांच्या हृदयात आपलं खास असं स्थान निर्माण केलंय आज तर त्यांनी चक्क लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांच्या टू व्हीलरवरून भर उन्हा शंभर फुटी रस्त्याच्या कामाची तिथल्या अतिक्रमांची पाहणी केली काही दिवसांपूर्वी लोकहित मंचच्या या रस्त्याच्या कामाबाबत आवाज उठवत आयुक्तांनी सदर रस्त्याची सक्षमपणे पाहणी करावी अशी मागणी केली होती त्यानुसार आज आयुक्त शुभम गुप्ता यांनी प्रत्यक्षपणे उपस्थित राहत तिथल्या कामाची आणि परिस्थितीची पाहणी केली यावेळी त्यांनी रस्त्याचे काम हे निकृष्ट पद्धतीनं केल्याचे आढळल्याने ठेकेदारास व अतिक्रमणाबाबत अधिकाऱ्यांना कडक शब्दात सुनावत सूचना केल्या यावेळी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी वॉलचंद कॉलेज चौक धामनी रोड चौक डी मार्ट शामराव नगर चौक आणि कोल्हापूर रोड आदी भागातील विविध समस्या मांडल्या यावेळी अतिक्रमणे निकृष्ट दर्जाचं काम विद्युत खांबांचे स्थलांतरण याबाबत लवकरच योग्य तो धोरणात्मक निर्णय घेऊन कारवाई करण्यात येईल अशी प्रतिक्रिया आयुक्त शुभम गुप्ता यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली आहे या रस्त्यावर जे महानगरपालिकेच्या वतीने रस्त्याचे काम करण्यात आलं होतं त्याची पाहणी करण्यात आली आणि त्यामध्ये अजून जे अतिक्रमणचे विषय होते त्याची सुद्धा पाहणी करण्यात आली रस्त्याच्या दोन्ही बाजूला थोड्याफाळ थोड्याफार प्रमाणात अतिक्रमण सापडलं आहे त्याच्यामध्ये नियमाप्रमाण कारवाई करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले आहेत त्याच्यावर लगेच कारवाई करण्यात येईल आणि अजून काही विषय आहे जिथे धोरणात्मक निर्णयाची गरज असेल तिथे महानगरपालिकेच्या वतीने सगळ्याची संमतीने सगळ्याचे सगळ्याशी संवाद साधून धोरणात्मक निर्णय काय घेता येईल आणि कसा आपल्याला ह्या शंभर रस्ता रुखांसाठी मुवमेंटसाठी गाड्याच्या मुवमेंटसाठी मोकळा करता येईल त्याबद्दलसुद्धा निर्णय लवकरात लवकर घेण्यात येईल ना अनेक गाड्या आहेत ते महिन्यानु महिने जागेवर थांबून आहेत म्हणजे गॅरेजच्या गाड्या दररोज दुरुस्त होऊन जात असतात मात्र अनेक गाड्या ज्या थांबून आहेत त्यांच्यावर कशा प्रकारे कारवाई असतात हे गाड्या एक कालावधी मतलब एक खूप दीर्घ कालावधीसाठी ते तिकडे उभे आहेत आणि ज्यांना कोणी चालवत पण नाही त्यांना उचलण्याचे निर्देश आम्ही अतिक्रमण विभागाला सांगितलं आहे ते एक दोन दिवसात सगळे गाडी उचलून जा ठेवून जातील आणि जे गॅरेजचे गाडी आहेत त्याच्यासाठी जसं मी म्हटलो की जे आमच्याकडे सध्या नियम आहेत त्या नियमाप्रमाणे कारवाई करणार आहे आणि जिथे जिथे धोरणात्मक निर्णयाची गरज असेल तिथे धोरणात्मक निर्णय त्याबद्दल घेण्यात येणार आहे ठेकेदारने हा रस्ता बनवताना निकृष्ट पद्धतीचं मटेरियल वापरलेला असा आरोप काही सामाजिक संघटनांकडून आतापर्यंत झालेला आहे त्यासमोर तुम्हाला तसं काही जाणवलं आज प्राथमिक स्वरूपात बघताना थोडीफार चुका होते ते चुका दुरुस्ती करण्याचे निर्देश संबंधित ठेकेदारांना आणि यंत्रणेला देण्यात आले आहेत त्या व्यतिरिक्त जे निकृष्ट दर्जाच्या काम झालेलं आहे त्याबद्दल मटेरियल तपासणी झाल्यानंतर त्र्यस्थ पार्टीची रिपोर्ट बघितल्यानंतर नंतरच आपले प्रश्नाचा जबाब देत आहे रस्त्याच्या बाजूला असणारे जे पोल आहेत महाचे विजेचे पोल ते शिफ्टिंग अजूनपर्यंत झालेले नाहीत संदर्भात काय त्यामध्ये अडुसष्ट पोल आहे जे आपल्याला शिफ्टिंग करायचे तर शिफ्टिंगच्या ऑर्डर देण्याची कारवाई ऑलमोस्ट झालेली आहे ते मला वाटतंय की आपल्या आचारशिता संपली की लगेच आपल्याला तो काम पण सुरू करता येईल